पूर, पाणी, प्रदूषण यांचा सृष्टीवर होणारा परिणाम या विषयावर 6 आणि 7 मार्चला Kolhapur मधील शिवाजी विद्यापीठात सृष्टी संजीवन राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. हवामानातील बदल आणि जीवसृष्टीवर होणारे परिणाम याबाबत चर्चा होऊन तज्ज्ञांचं मार्गदर्शन होणार आहे. 2 दिवसांच्या परिषदेला Kolhapur करांनी उपस्थित राहण्याचं आवाहन इशरे Kolhapur चॅप्टरचे अध्यक्ष प्रमोद पुगावकर यांनी पत्रकार परिषदेत केलं.
शिवाजी विद्यापीठ आणि Indian Society of Heating, Refrigerating and Air Conditioning Engineers अर्थात इशरे संस्थेच्या वतीनं Kolhapur आत राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. 6 आणि 7 मार्चला शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात ही परिषद होणार आहे. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन होईल. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी S Karthikeyan, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रमोद माने यांची परिषदेला उपस्थिती असणार आहे. पूर, पाणी, प्रदूषण, प्रकाश या घटकांचा हवामानातील बदलावर होणारा परिणाम आणि जीवसृष्टीवर होणारा परिणाम याबाबत या परिषदेत चर्चा होईल. त्यामध्ये जयवंत हजारे, रवींद्र देवनाथ, प्रमोद चौगले, सुरेश रांगडे, सुरेश बेरी, अप्पासो पाटील, सुनील भाटिवडेकर, जयंत गाडगीळ, भाग्यश्री गाडगीळ, डॉक्टर प्रमोद साखळकर अशा तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तसंच मेजर जनरल डॉक्टर श्रीपाल यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेला Kolhapur करांनी उपस्थित राहावं असं आवाहन प्रमोद पुंगावकर यांनी केलंय. यावेळी डॉक्टर गिरीश कुलकर्णी, अवेश दुसैनी, रमेश पोवार, योगेश गांधी, अतुल इंगवले, विजय पाटील उपस्थित होते.